केवळ एका, एका मेसेज वर धावत येणारे सर्व माझे परिवार आज मला विचारलं की परिवार सगळं मी म्हणलं माझा परिवार आज नाही हा माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही तर बाहेर जेव्हातानात बसलेले तोच माझा परिवार तुम्ही खरंच माझा परिवार आज धनंजयनी भाषण केलं मी त्यांचं भाषण ऐकत होते त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे ते बोलत असताना मी समोर बघत होते सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले होते ते काळे ढग आल्यानंतर मी विचार केला की हे सगळे लाईट नसते तर किती अंधार पडला असता पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला तस आपल्या विकासाचा होऊ नये आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे अशी विनंती मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला करतो धनुभाऊनी सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे तेव्हा मला ते क्षण आठवले दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा मी घरातली मोठी होते माझा बाप भरल्या ताटावरून गेला आणि माझ्या पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता तेव्हा तुम्ही माझा परिवार झालात तेव्हा तुम्ही माझा आधार झालात तुम्ही प्रीतम यशू आणि धनंजय आणि आर्यमनपेक्षाही मला प्रिय आहात हे मी आज जाहीर सांगते कारण माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नव्हतं मला हे माहित नव्हतं की माझी खासदारकीची सीट प्रीतमला जाईल मला हे माहित नव्हतं की मी पुढे आमदार होईल किंवा मी मंत्री होईल मला हेही काही माहित नव्हतं पण माझ्या खांद्यावर खूप लोकांच्या स्वप्नांच ओझ होत तेव्हा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की मला केंद्रामध्ये मंत्रीपद द्यावं अशी चर्चा होती तेव्हा मी मला विनंती केली मला केंद्रामध्ये मंत्रिपद नको मला कोर कमिटीमध्ये घ्या कारण गोपीनाथ मुंडेनी अनेक डोळ्यात स्वप्न टाकली आहेत ती स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि म्हणून पंचवीस तीस चाळीस लोकांना मी तिकीट देऊ शकले आणि ते निवडून येऊन आज आमदार खासदार आहेत तुमच्यापैकी ते आमचा सुनील तिकडे गेला असला तरी पहिल्यांदा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष सुनील शेकेला केलं खूप जीव लावणारे लोक आहेत हो खूप जीवापाड प्रेम करणारे निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत पण या बीड जिल्ह्याच्या राजकारणाला कुणाची दृष्ट लागते दरवेळी मला कळत नाही निस्वार्थपणा बाजूला जातो आणि कारस्थानाने त्याची जागा घेतली जाते या निवडणुकीत प्रत्येकाला माझी हात जोडून एवढीच विनंती आहे तुम्ही या सभेमध्ये भाषण जरूर कराल या सभेमध्ये मोठे मोठे शब्द जरूर द्याल पण प्रत्यक्षात तुम्ही काय मदत कराल ह्याच्यावर डोळ्यात तेल घालून हे सगळे बघतायत सगळे तुमचा राईट हँड तुमचा लेफ्ट हँड तुमच्या बरोबर रोज पानात जेवणारा माणूस आज कुठे काम करतोय हे बघण्याची डोळ्यात तेल घालून गरज आहे कारण मी एकदा पराभव माझा होता का तुमचा होता सांगा तो पराभव तुमचा होता का माझा होता समस्त बीड जिल्ह्याचा आणि तुमचा होता असं तुम्हाला वाटलं कारण एवढं जीव लावून मी काम केलं होत आज पराभवानंतर माझे पाच वर्ष तुमच्या साक्षीने आहेत तुम्ही रोज पाहताय आज काहीतरी का परीक्षा घेतात ईश्वर अग्निपरीक्षा घेतो ग्रह तारे सुद्धा अग्निपरीक्षा घेतात नेते सुद्धा अग्निपरीक्षा घेतात या अग्निपरीक्षेमध्ये ताऊन सुलाकून तुमची बहीण निघाली की नाही आता मला संधी दिली आहे पण ही संधी तरी काय हो हृदय आला तलुवारीनी दोन काप करावे अशी परिस्थिती झाली आहे या संधीने माझी अहो माझं केवढ मोठं भाग्य आणि गोपीनाथ मुंडेचे केवढे मोठे संस्कार आहेत की भाऊ भाऊ बांधतायत भाऊ बांधतायत आम्ही सुद्धा भांडून पाहिलंय तिथे एका अक्षरात माझा निर्णय झाल्यावर माझ्या स्वागताला कोण आलं असेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या कारण ही निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे मी एवढी भाग्यवान नाही मी आडसकर साहेबांना म्हणाले होते सोपं सोपं काम मला नाहीच एक रात्र होती जेव्हा माझ्याकडे बाबा आले माझ्या घरी राहिला पुण्याच्या हातात हात घेऊन डोळ्यात पाणी आणून मला म्हणले पंखू मी खूप एकटा पडलोय माझं कुणी नाही तुझं ऐश्वर्यावाल सगळं जीवन बाजूला ठेवून मला पाच वर्ष देशील का मी लोक का नाही माझं आर्यमन चार वर्षाचा होता आणि तो मला मम्मी बाबा अडचणीत आहे तू मी एकटा राहीन पर तू बाबासाठी जा आणि मी राजकारणात पाऊल ठेवलं हो त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या त्यांच्याजवळ लढायला कुणी नव्हतं हो ज्याच्या डोक्यावर त्यांनी गुलाल लावला ते सगळे विरोधात उभे होते माझ्या एकटीवरच डाव खेळू शकत होते ही सगळी चिल्लर फोर्स मी जमा केली छोटे छोटे कार्यकर्ते तेव्हा सगळे आले संजयराव तात्या आले कल्याण काका आले तेव्हाचे आमचे रमेश पोकळे आता थोडे रुसून लांब आहेत आणि मी बारत खूप कार्यकर्ते आम्ही एकत्र केले आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं आमच्या जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मागच्या निवडणुकीत त्यांनी फिरले आमच्या राजा राजाभाऊ तुमचं नाव घ्यायचं एवढी तब्येत खराब असून त्या निवडणुकीत होते घरी मी आणि मुंडे साहेब गेले हरुण मला तुझी गरज आहे म्हणले का नाही तेव्हा कुंडलिक बापू छोटेशे छोटेशे पोरं पोरं आपण ही निवडणूक लढली हो आणि बारा चौदा आमदार समोर होते तर या बीड जिल्ह्याच्या बहादूर जनतेने मला तेव्हा साथ दिली मुंडे साहेबांना से दिली आता मला भीती वाटते की आज तशी परिस्थिती एवढे लोक माझ्याकडे दृष्ट नाही लागायला पाहिजे माझ्या वैभवाला की हे सगळे म्हणतात की पंकजाताई दिल्लीत गेल्या पाहिजे पंकजाताई यशस्वी झाल्या पाहिजे हे माझं वैभव आहे आणि या वैभवाला दृष्ट लागून आहे मी आयुष्यामध्ये काही केलं नाही मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मी नाही केली पालक मंत्री आणि मंत्री पंकजा पंधरा नाही दिला ग्रामविकास मंत्री पंकजा पंधरा दिला मी जलयुक्त शिवार केला नाही ग्राम विकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडेने जलयुक्त शिवार केलं मी बचत गटांना पैसे दिले नाही तेव्हाच्या मंत्री पंकजा मुंडेने बचत गटांना पैसे दिले हे नॅशनल हायवे खासदार प्रीतम तैनी आणि मी नाही आणले आमच्या मागच्या पदांनी आणले पदाचा संगम जेव्हा नीतीशी आणि नियतीशी होतो पद ज्याच्या हातात आहे जेव्हा त्याची नीती स्पष्ट असते नियती स्पष्ट असते त्याच्या मनामध्ये कलुषित नसतं त्याला काही तोडपाणी खाई खाणं पिणं करायचं नसतं ना तेव्हा या जिल्ह्याच्या मातीचं भलं होत असतं प्रत्येक जातीचं भलं होत असत मी जाणार आहे सुरेशांना म्हणले तसे प्रत्येक दारात पदर पसरून मागच्या वेळी पण मी पदर पसरला होता आणि म्हणले होते माझ्या प्रीतमला तुमच्या पदरात घ्या जो राग काढायचा आहे तो माझ्यावर काढा आता घाबरू नका मी तुमच्यावर राग काढा म्हणणार नाही जे सगळे चिन्ह बघत होते मी एवढंच म्हणेन पदर पसरून ही शेवटची संधी मला द्या शेवटची या जिल्ह्यातला खासदार पुढच्या वेळी तुम्हाला जो पाहिजे तो पंकजा मुंडे रात्र दिवस एक करून घाम गाळून करून दे पण ही संधी मला शेवटची सगळ्या माझ्या मराठा बांधव असतील धनगर बांधव असतील माळी समाजाचे लोक असतील मागासवर्गीय समाजाचे लोक असतील सगळ्यांना मी पदर पसरून ही विनंती का करायले सांगा बरं मला काही पैसे कमवायचे तुम्हाला मला नावाची प्रसिद्धीची लालसाय वाटतात तुम्हाला मला एक काटा रुतलाय माझ्या हृदयात तुमच्याही चार तारखेला या हाताने मला हार घालायचा होता पण मला अंतिम संस्कार करावा लागला मी रडून मत मागत नाहीये माझं पुढचं ऐका मी तुम्हाला म्हणणार नाही पंकजा मुंडेला म्हणजे मतदान म्हणजे गोपीनाथ मुंडेला मतदान आहे कारण माझ्या वडिलांचा जर चुकून काही अवमान व्हायचा असेल तर तो मी या जन्मात करणार मी म्हणजे गोपीनाथ मुंडे असंही मी म्हणणार नाही पण गोपीनाथ मुंडेचे स्वप्न माझ्या डोळ्यात आहेत जे तुमच्यासाठी होते ते पूर्ण करायची अशी संधी परत येणार नाही घडी गेली की पिढी जाते पाच वर्ष मी घरी बसू शकले पण तळतळ जीव तुटत होता तुमच्यासाठी मला काही बंगले बांधायचे नाही मला काही गाड्या घ्यायच्या नाही मला काही नको एकच मुलगा आहे माझा खायला प्यायला व्यवस्थित आहे माझ्या दोन बहिणी माझ्यापेक्षा आहेत एक रुपया त्यांना कशाची लालच नाही लालच एकच आहे तो चार तारखेचा जो अधुरा राहिलेला किस्सा आहे तो पूर्ण आहे <laughs> मला तुम्हाला सांगायचंय दूध पिल्यावर पि, ताक आहे पोळून पित माणूस दूध पोळल्यावर त्यामुळे ही निवडणूक सोपीच आहे एवढे लाख देऊ तेवढे लाख देऊ सगळं रेकॉर्ड वर चाललंय प्रत्येक जण बोलतोय पण तुम्ही फक्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा इथे प्रत्येक जण जो बोलतोय त्याच्या आजूचे बाजूचे लोक काय करतायत मला सांगा बरे गेवराय अवघड आहे भैया साहेब आमच्या जवळ आहेत आणि लक्ष्मण अण्णा आमच्या जवळ आहे लक्ष्मण अण्णांचं तर पहिलं तिकीट मी दिलंय मुंडे साहेब नव्हते या राज्यातलं सगळ्यात पहिलं तिकीट मी जाहीर केलंय त्यांच्या जा प्रत्येक सुखदुखाला आम्ही धावून गेलेले आहेत आता जर त्यांनी ठरवलं तर गावातले मतं मला मिळणार नाही आणि भैया साहेबांनी आणि आमच्या विजय सिंह पंडितांनी जर ठरवलं तर त्यांची मतं मिळणार नाही आता हे एकमेकांच्या जरी विरोधात असले तर हा निर्णय काय पंकजा मुंडेने घेतला नाही ना निर्णय तर वर झालाय पक्षा फुटून एक सरकार तयार झाले या सरकार तयार झाल्यामुळे विकास जरी होत असेल तर प्रत्येकाला स्वतःच्या अस्तित्वाची धाक थूक लागली त्यामुळे हे तर एक गाव असे जिथे दोघांचेच गट आहेत तिसरा माणूसच नाही ना मग तिथं मी मायनस कशी होईन जर तुम्ही काम केलं कारण मी सांगते जातीवाद होत असेल पण समोरच्या उमेदवारामधल्या गुणवत्ता जर आपण पटवून दिल्या तर तुमच्या शब्दाबाहेर ये लोक नाहीत हे मला विश्वास आहे आमचा अक्षय आता नमिता नाहीये मर मर फिरतायत गाव गावी ते सांगतायत ताईला मतदान म्हणजे विकासाला मतदान तिथं जा अक्षय मुंडळा आणि रमेश आडसकरांच्या दोन्ही लोकांनी जर चांगलं काम केलं तर मी मायनस होईल का रे आणि आमच्या योगेश एक चांगला सुशिक्षित चेहरा लाभलेला आहे राजकारणाला मी तुमचं परत कौतुक करते बाय नवरा बायको दोघं दिवस फिरत आहेत मी थोडा मान सगळ्यांना आपल्या लोकांनी लगेच कामचं नाव नाही घेतलं ते फिरत फिरतात कुठली अपेक्षा नाही कुठला स्वार्थ नाही कुठला दांभिकपणा नाही मला पहा फुलवा नाही मला विचारा असं काय नाही पंकजात एक चांगल्या माणसाला निवडून द्यायला आमचा अमर नाईकवाडे म्हणजे आमचाच म्हणावं लागेल ना आता युतीतला आहे त्याच्या उभं त्रास देऊ नका ने त्याच्या नेत्याने मी आमचा म्हणल्यावर आमचा अमर नाईकवाडे त्या दिवशी एक वाक्य म्हणला मला फार कौतुक वाटलं त्यांनी सांगितलं की पंकजा ताईंना मतं मागायला गेल्यावर मला नागरिक म्हणाले पहिल्यांदा तुम्ही योग्य माणसासाठी मतं मागायला आलात आम्हालाही भूषण वाटायला आमचे आबा राष्ट्रवादीचे जरी अध्यक्ष असले तर त्यांचे फार मोठे मोठे कनेक्शन आहेत एकच माणूस आहे डायरेक्ट फोन करतो वर काय हे लोक कामाला लागल्यावर मला फोन हरवेल दोनच गट आहेत ना या बीड जिल्ह्यात तिसरा एक आहे मान्य पण त्यांचं भविष्य काय प्रधानमंत्री होणार आहे का त्यांच्या पक्षाचा प्रधानमंत्री होणार आहे का आतापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या आणि आमच्या विरोधातल्या निवडणुका झाल्या ते विरोधक पाडायला उभा होता आम्ही जनतेची सेवा करायला उभा होता आवा आडसकर साहेबांनी उभे होते सुरेश दासांना उभे होते पण मी त्यांच्या आणि आमची युती झाल्यावर मी एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हातामध्ये मी निखारे घेऊन उभी आहे ते निखारे जास्त वेळ ठेवता येत नाही म्हणून मला या निवडणुकीची उमेदवारी आहे कारण एक सिनियरिटी आहे मी त्यांना हक्काने सांगू शकते मी त्यांना रागवू शकते मी प्रेमाने बोलू शकते मी त्यांच्या पुढे हात जोडू शकते पाया पडू शकते असे नाते माझ्या सगळ्यांशी राष्ट्रवादीच्या पण कारण सगळे आधी आमच्याकडे एकत्र आम्ही काम केलेले आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे म्हणणार नाही अहंकार होईल तो मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी काम केले अरे माझ्यासारखी एक बापडी गेली त्या दिल्लीत ताओ मोदीजी अशी हाक मारली तर बोला पंकजा म्हणतील की नाही आता काय मग राहो काय बिघडणार आहे मी गेले आहे खूप प्रश्न आहेत पाण्याचा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे आणखी काय प्रश्न आहे सोडवली नाही का मी जे पंच्याहत्तर वर्षात झाले नाही तुम्ही रेल्वेने आली रेल्वेने आली समोरचे म्हणाले अरे एक वर्ष लेट झालाय तुम्ही तर पंच्याहत्तर वर्ष लेट झालाय तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष सत्ता मिळणार नाही बरं ठीक आहे खासदारांवर टीका आहात आमच्यावर टीका आहात पालकमंत्र्यांवर आहात पण मला एकतर सांगा तुम्ही ज्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य होता त्या गटात सुद्धा पंकजा मुंडे पालकमंत्री झाल्यावर रस्ते आले तुम्हीच केलेत पुन्हा इलेक्शन झाल्यानंतर भेटताल झालं गेलं विसरू जा म्हणून नाही मी विसरून जाईन ना तुम्ही पाडल्यावर कशाला रे जाऊ द्या आपलंच चालू द्या फक्त गावागावात जाऊन सांगा रे सांगा इथे बरेच नेते मी नाव नाही घेतले विजयराजेंचं घेतलं अरुणचं घेतलं नारायण शिंदेंचं मी घेतलं नाही नाव त्यांनी जर ठरवलं तर नेकनूर गडबड होईल का हो पण तुम्ही नेकनूर सोडू नका उद्यापासून मला बीडच्या सभेत दिसूच नका कुठल्या नेकनूर मध्येच दिसा आपल्या ते बसले की आपल्या आप, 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 आप नारायण शिंदे आणि भरत बप्पा बसले नेकनूर मध्ये काही प्रॉब्लेम होईल का तुम्ही कुणीच आपला भाग सोडू नका बाबा आमचे दत्ता आबा माझं त्यांचं खूप चांगलं रिलेशन आहे आहे आणि राहणार पण कधी कधी होते गर्दी आणि त्यांचं खूप प्रेम असतं काही लोकांवर मग ते दुसरीकडे जातात बघा बरं काय झालं पुन्हा फिरून आपण तिथंच आलो तिथून आलो आता त्यांच्या बाजूला बसले बबनरावजी आता तुम्ही लोक आमचे सगळेच नेते तुम्ही कुणाकुणाचे नाव घेऊ बरं सगळ्यांचे घेतले तर अवघड होईल आता हे जर लोक ठरवले नाही ठरवले तर निवडणूक कशी माझा अवघड जाईल आता तुमचे मित्र असतील कोणी आमचेही असतात ना आमचेही संबंध असतात पण शेवटी निवडणूक जिंकवणं हे कर्तव्य आहे सर्वांचं ही निवडणूक सोपी नाही ही रॅली भरपूर आहे ही मोठी रॅली आहे प्रचंड रॅली आहे उत्साहाची रॅली आहे अहो काय रॅली झाली महामानवाचं मी दर्शन घेतलो ज्यांनी ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे का कुणाच्या अंगात पिवळं निळ काळं रक्त ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे त्याला एका निळ्या शाईनी समान अधिकार देणाऱ्या महामानवाच्या चरणी मी नतमस्तक झाले त्याच्यानंतर भाऊ साठेंच्या चरणी नतमस्तक झाले बंजारा समाजाने घालून माझा सत्कार केला बारा या उमेदवाराचं स्वागत केलं आणि मर्द मराठ्यांनी फेटे घालून भगवे मला तलवार आणि ढाल दिली आहे माळी समाजाने आमच्या कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी माझ्या डोक्यावर टोपलन हातात दिलाय विळा काय रे अरे आमचा धनगर समाज माला लावलाय भंडारा हातात दिली काठी आणि घोंगडी ज्याच्यावर मी माया करेल त्याला घोंगडी पांगरेल आणि ज्यांनी आता गडबड केली त्याला काय मी दाखवणार का तुम्ही आता माझा माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते सर्व समाजाचे हे सहनच करू शकत नाहीत कि हा निकाल उग उलटा पडलाय मरून जातील अर्धे दहा पारा लोक तर रस्त्यावरच कारण एवढा प्रेम त्यांनी मी मी काय बांधलं सांगितलं मी रस्ते नाल्या काय काय केलं केलंय हो मी एकच काम केलं मी गोपीनाथ गड बांधला तो गोपीनाथ गड ज्याच्या उद्घाटनाला अमित शहा आले आणि माझ्या मंचावर आदरणीय आठवले साहेबांपासन तेव्हा एकनाथ शिंदे माझे सहकारी मंत्री होते आता मुख्यमंत्री झाले सर्व सर्व नेते आले होते त्या गोपीनाथ गडातून मला काही नाही पाहिजे पण त्या गोपीनाथ गडावर दोनही छत्रपती आले आणि त्यांनी अश्रू डोळ्यात आणून सांगितलं गोपीनाथ मुंडे आमच्या वडिलांसारखे होते त्यांना सुद्धा राजकारणापासून दूर ठेवलं जात होत पहिल्यांदा कुणी संधी दिली आठवा अरे त्याला म्हणतात सोशल इंजिनिअरिंग तुम्ही शिकलेले आहेत ना आता सगळेच काही धोतर टोपीवाले नाही तिथं सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सर्वांना मिळून एक शिवणं सोशल इंजिनिअरिंग एखादा कपडा माझी साडी खराब झाली त्याच्यावर डाग पडला तर मी धुऊ शकते निघतच नसेल तर मी त्याचा रंग बदलू शकते पण ती जीर्ण झाली फाटली ना तर तिचं काहीच करू शकत नाही पोच पोतेर करावं लागेल पोतेर आपल्या आप जिल्ह्याचा सोशल फॅब्रिक हा जीर्ण आणि खराब व्हायच्या आधी त्याला वाचवा माझी हात जोडून विनंती थोडा डाग पडला असेल काही घटनांचा थोडासा रंग बदलावा लागेल काही कारणांमुळे पण तो सोशल फॅब्रिक होऊ देऊ नका या निवडणुकीत असा मेसेज की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे प्रीतम त्यांना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता मी नाही मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले पण मला आत्ता लक्षात आलं की हे निवडणूक कशाची ताईचं काही आणलं नाही ताईला ना <laughs> मी नाशिक वरून उभं करीन तुम्ही काळजी करू नका ताईचं राजकारण हे मुंडे साहेबांच्या पश्चात होत मी मुंडे साहेब जीवित असताना त्यांचा हात बनले होते जसा हात ती मूठ ती हातोडा झाली होती तुमच्या आशीर्वादाने एक संधी पाच वर्ष कारण पुन्हा मोदीजी प्रधानमंत्री होणं आणि आपण तिथे जाणं आहे का रे योग येणार ना नाही सगळ्यांना रे बुद्धी करू नका भ्रष्ट आपली आता मला सांगा तुमच्या नळाला पाणी नाही आलं तुम्ही कुणाकडे जाता नगरसेवकाकडे तुमच्या घरामध्ये नाली साफ नाही झाली तुम्ही कुणाकडे जाता नगराध्यक्षाकडे जाता तुमच्या गावाला रस्ता नाही तुम्ही कुणाकडे जाता आमदाराकडे जाता तुम्हाला रेल्वेचा काही प्रॉब्लेम आला कुठलं दर्शन पाहिजे तुम्ही कुणाकडे जाता खासदाराकडे जाता सगळ्या कामासाठी तुम्ही आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ग्रामपंचायत सरपंचकडे जाता मग आता निवडणुकीत कशाला राजकारणावर बहिष्कार आहे तुमचा कशाला नाही करायचा बहिष्कार उलट हक्का या छाती ठोकून मागा आणि आमचा भांडव आमच्याकडनं घ्या हा अधिकार दाखवा तुम्ही आता राजकारणावर बहिष्कार टाकणार हे फार वाईट होईल हे फार चांगलं होणार नाही विचार करून मतदान करा मतदान हे सत्पात्री दान आहे ओ हो। चांगल्या पारड्यात पडलेले बघितलंय तुम्ही पाच वर्ष माझं काम तुम्ही बघितलं आहे पाच वर्ष मला पाच वर्ष नसतानाची परिस्थिती तुम्ही पाहिली आहे माझी परिस्थिती तुम्ही पाहिली आहे तुमच्या तना धनामध्ये गोपीनाथ मुंडे जरी वसले असतील तर ते तसेच राहू द्या माझी अवकात नाही आहे गोपीनाथ मुंडे व्हायची त्यांच्या सरखं होऊ शकते त्यांची सावली होऊ शकते त्यांची तुमच्या सगळ्यांची मावली होऊ शकते परंतु मी गोपीनाथ मुंडे होऊ शकत नाही मला पंकजा मुंडेच ठेवा मला पंकजा मुंडेच ठेवा पंकजा मुंडे न राहू द्या पंकजा मुंडेही नका ठेवू पंकजाच ठेवा पंकजाही राहू द्या तुमची ताई साहेबच ठेवा तुम्ही जर हे काही सगळं बाजूला काढलं ना तर तुम्ही डोळ्यांनी स्पष्ट बघून मतदान करताल तुम्ही मला विश्वास आहे की तुम्ही माझ्या कामा चीज करता तुमच्यापैकी सगळ्या समाजाचे लोक आले तिथे आलेत ना धनगर समाजाचे आलेत मनावर यळकोट यळकोट बंजारा समाजाचे आलेत जय सेवालाल बाळी समाजाचे आलेत जय ज्योती मराठा समाजाचे आलेत का आवाज बघू द्या बरं छत्रपती का आमचे नाहीत का जय जिजा मग तुम्ही जा हे आवाज आला ना दारा दारात कोणी रागवल कोणी दार बंद करेल कोणी अंगावर येईल पण त्याला एवढंच सांगा पाच लाख नऊ हजार मताचं मागच्या वेळी काय झालं आता ताईंनी काय करू शकतात एवढंच सांगा तुमचे सगळे प्रश्न मिटवण्यासाठी हे सगळे समर्थ आहेत त्यांच्या समवेत मीसुद्धा हे प्रश्न मिटवेन तोंडातून गेलेला शब्द आणि धनुष्यातून गा गेलेला बाण कधीही परत येत नाही त्यामुळे या निवडणुकीत तसं जशी म्हणे तसं जेव्हा बोटाने दाबलेलं मतदान देखील तोंडातून गेलेला शब्दातील बाण आणि बोटाने केलेलं मतदान परत घेता येत नाही योगेश क्षीरसागरनीच हे वाक्य वापरलं की एका चुकीच्या माणसाला मतदान करून पाच वर्ष रडण्यापेक्षा आत्ता रडून आत्ता हात जोडून मतदान घ्यान पाच वर्ष हसत राहा असं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करते आणि या जे जिल या नेत्यांचे हात जोडून आभार मानते योगेश आणि अक्षयचे परत क्षमा मागते आणि सर्वांना विनंती करते मला पाथ सर की मला सन्मानाने दिल्लीला पाठवा पाच वर्ष रोजंदारीवर ठेवल्यासारखी सेवा करून घ्या आणि सर्व समाजांना ते उठायला लागले आता बरेच वेळाची अडचण आहे ना किती म्हणजे अजून काही नैसर्गिक अडचण बरं मला मुस्लिम समाजाने सत्कार केलाय आणि त्यांनी सांगितलंय की बीस बार पंकजा ताई को मतदान करेंगे क्योंकि जो भी हमारे मन में डर है पंकजा ताई सीधा मोदी को जाके बोलेंगी और हमारा डर दूर करेगी हा विश्वास त्यांनी व्यक्त केला असाच मला आशीर्वाद द्या आणि असेच प्रेम द्या धन्यवाद जय जय महाराष्ट्र